आणि आता मोठ्या प्रमाणात लोक बाहेर यायला लागले त्याचा मला आनंद वाटतो दादा काही बापूंच एक विधान बाहेर आलं होतं कसं बघताय याकडे नेमकं तुम्ही करायची म्हणतो काय आता सगळ्या बारामतीकरांना माहिती आहे की बापू कसे आहे खूप सरळ स्पष्ट माणूस आहेत ते आणि जे असतं त्यांच्या मनात ते बोलून जातात पण खूप गोष्टी जे काल ते बोलले ते काही मीडिया चॅनलनी ते थोडं केलंय आणि जे त्यांना बोलायचं होतं ते बाजूला गेलं आणि एक वेगळाच अर्थ काढून ते महाराष्ट्रावर गेलाय खर तर त्यांना तसं बोलायचं नव्हतं शेवटी ते दोघही भाऊ आहेत आणि बापू दाखते भाऊ आहेत दादांचे लहानपणीपासून ते, ते दोघही एकत्र होते लहानपणी आणि आता इथपर्यंत दोघांनी एकमेकांना साथ दिली आज वैयक्तिक जीवनात ते एकमेकांना साथ देणार आणि देत आले शेवटी ते भाऊ आहे ते भाव भावा, म्हणजे भावाचं नातं एवढं सहजपणे ते तुटत नसत आणि ते तुटणारी नाही पण ठीक आहे राजकीय परिस्थिती ते काय काय वेळेला वेगळ्या असतात आणि त्याच्यामुळे आज त्यांनी एक वेगळी भूमिका घेतली असेल पण जे काही ते बोलले ते दादांबद्दल अजिबातच बोलले नाहीये आता काय काय शब्द तिथं वापरले गेले ते नंतर वादग्रस्त ठरले पण ते शब्द अजूनही कधी आता काही मीडियामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये मा बरेच काही काय आपले रील असतात बाकीचे युट्यूब काय चॅनल असतात तिथं जे आपलं फॉर्मल मीडिया नाही पण इनफॉर्मल मीडिया काय असते तिथं काहीतरी त्याचा वेगळा अर्थ काढला गेलाय पण हो ते तसं दादांना कधी तसे बोलले नाहीये तर काल आजींचा वाढदिवस होता माझ्या आजी म्हणजे आशा ताई तुम्हाला माहिती आहे तेव्हा पण ते सगळे एकत्र आलेले त्यांची चर्चा पण झाली ते एकमेकांना समजून घेतात बापूंच पण दादांवर प्रेम आहे दादांचं पण बापूंवर प्रेम आहे शेवटी ते भाऊ आहे हे आपण विसरू शकत नाही पण राजकारण वेगळं ठेवलं पाहिजे कुटुंब वेगळं ठेवलं पाहिजे आणि जे काय बापू बोलले ते काटेवाडी मध्ये काही पुढारी लोक आहेत काही तिथं ग्रामस्थ आहेत काटेवाडीमध्ये ते त्यांना बोलले की जर आणि ते, ते, ते बापूंचे मित्र आहे मित्र होते किंवा आहे आणि त्यांना ते असं म्हणाले की ते बापूंना काय बोलले की पुढच्या दहा वर्ष आपल्याला दादांकडून खूप काय काय मिळू शकतं आपल्याला हे काम भेटू शकतं आपल्याला ते तिथं आपल्याला काहीतरी फायदा होऊ शकते त्याला ते बापू वैतागून तसं बोलले दादांना तसे ते बोलले नाही कधी ते बोलणार नाही शेवटी मोठा भाऊ आहे ते त्यांना रिस्पेक्ट करतात फक्त राजकीय त्यांच्या काय भूमिका आज थोडे वेगळे अनवदानाने हा शब्द गेलाय का कारण का परवा काटेवाडीचे ग्रामस्थान बरोबर बैठक झाली होती शब्द त्याच्या भावाला ते म्हणले की असा नालाय की कधी नाही आपल्या त्या वक्तव्यामध्ये देखील आहे त्यांच्याकडून पंपांकडून नाही नाही तुम्ही व्हिडिओ नीट बघून घ्या ते परत एकदा फक्त सहा मिनिटाची ते क्लिप आहे ते कधीच असं बोलणार नाही आहे मी जे बघितले ते सहा सात मिनिटाची क्लिप होती तुम्ही परत एकदा बघा आपण नंतर बघू हे झाल्यावरती तुम्हाला परत एकदा दाखवतो की असं ते कधीच बोलले नाहीये ते कधी बोलणार पण नाहीये शेवटी हा जो शब्द त्यांनी वापरला ते काही गावातली जी लोक आहेत त्यांच्यासाठी तो शब्द वापरला कारण त्यांनी परत मी तुम्हाला सांगतो बापूंना सांगितलं की अहो बापू दहा वर्ष इथून पुढं दादांचीच आहे तिथून आपल्याला काय काही गोष्टी मिळू शकतात त्याला ते, ते बापू तसं बोलले मी तुम्हाला दाखवतो ते मिसअंडरस्टँडिंग झाली त्याच्यामुळं मला ते खर तर क्लिअर करायचं आणि आज अजून एक सांगतो आज त्यांचा वाढदिवस आहे त्याच्यामुळं गिफ्ट मानून तुम्ही सगळं क्लिअर करा त्यांच्यासाठी काम झाले बातम्या जाणून घेण्यासाठी बारामती समाचारला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका